दर्यापूर तालुक्यातील येवदा येथे विविध पक्ष संघटना ग्रामस्थांनी गाव परिसरातील जनतेला भेडसावणाऱ्या समस्या सोडविण्याबाबत येवदा ग्रामपंचायत कार्यालयाकडे लेखी अर्ज सादर केले आहेत. प्राप्त झालेल्या तक्रारी अर्जानुसार नागरिकांच्या समस्यांकडे ग्रामपंचायतीने दुर्लक्ष करत असल्याचे ग्रामपंचायत सदस्य व गावातील संघटना करीत आहेत. त्यामुळे ग्रामपंचायतचा कारभार उघडकीस आला असून त्याविरोधात प्रहार जिल्हा संपर्क प्रमुख प्रदीप वडतकर यांच्या नेतृत्वाखाली पंचवीस नोव्हेंबरला टाळा ठोको आंदोलन करीत आहे. याबाबत निवेदन देण्यासाठी प्रहार कार्यकर्ते ग्रामपंचायत कार्यालयात गेले तेव्हा त्या ठिकाणी सचिव उपस्थित नसल्याने सचिवाच्या खुर्चीला मागणीचे निवेदन चिपकून निषेध दर्शविला आहे. प्रदीप वडतकर यांनी सदर निवेदनात म्हटले आहे की ग्रामस्थांनी गाव परिसरातील जनतेला भेडसावणाऱ्या समस्या सोडविण्याबाबत येवदा ग्रामपंचायत कार्यालयाकडे अनेक वेळा लेखी तक्रारी अर्ज सादर केले आहेत. विविध पक्ष संघटना ग्रामस्थांच्या तक्रार अर्जानुसार समस्या सोडविण्याबाबत वेळोवेळी ग्रामपंचायत प्रशासनाकडे मांडल्या आहेत. परंतु गेल्या काही वर्षांपासून समस्या प्रलंबित असल्याने सरपंच सचिव यांनी ग्रामस्थांच्या अर्जांना केराची टोपली दाखवली आहे, असे प्रहार कार्यकर्ते प्रदीप वडतकर करीत आहेत. ग्रामपंचायत प्रशासनाकडून ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार निपटारा करणे अपेक्षित असते, परंतु जनतेच्या समस्यांचे समाधान होत नसल्याने वारंवार आंदोलनाचा पवित्रा संघटनेला घ्यावा लागतो. तसेच मागील दोन वर्षात आतापर्यंत ग्रामपंचायत प्रशासनाकडे किती तक्रारी अर्ज प्राप्त झाले आहेत याबाबतचा अहवाल ग्रामसभेत सादर करावा. तसेच विविध पक्ष संघटना ग्रामस्थांनी गाव परिसरातील जनतेला भेडसावणाऱ्या समस्या सोडविण्यात याव्यात याकरिता येवदा ग्रामपंचायत कार्यालयाकडे अनेक लेखी अर्ज सादर केले आहेत. प्राप्त झालेल्या तक्रारी अर्जानुसार समस्यांचा निपटारा करावा, अन्यथा प्रहारच्या वतीने आंदोलनाचा इशारा जिल्हा संपर्क प्रमुख प्रदीप वडतकर यांनी विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, दर्यापूर.